अतिशय महत्त्वाची बातमी आहे, तर बघूया नक्की बातमी काय आहे. संजय शिरसाठ यांनी पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार केला असं विधान कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी केलेलं आहे. तर या संदर्भात एस आय टी स्थापन करून चौकशी करा असे वक्तव्य रोहित पवार यांनी केले. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
शिरसाटांनी भ्रष्टाचार केला, पाच हजार कोटी रुपयाची जमीन सहजपणे अठ्ठेचाळीस तासामध्ये बत्तीस टेबल पार करून ती जी काय एका प्रायव्हेट व्यक्तीला दिली, त्याच्यावर एक एस आय टी फॉर्म करावी आणि तिथं कारवाई होण्याची जरूरत आहे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. आमची अपेक्षा अशी आहे, एक तर शिरसाट साहेबांवर आम्ही बोलल्यापासून ते टी व्ही समोर येत नाहीत, त्यांची कदाचित दाढ दुखत होती, दात दुखत होते असं आम्हाला कळतंय, पण आमचं त्यांना विनंती आहे की आम्ही जे काही मुद्दे इथं मांडत आहे एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक धाडस दाखवा. आम्ही जसं पुरावे सकट बोलतोय तसं तुमच्यात हिंमत असेल तर पुरावे सकट तुम्ही तिथं बोला.